तर मासिक राशी भविष्य मिथुन राशीला मार्च हा महिना कसा असेल, March month for Gemini, ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मी जेव्हा मिथुन राशी म्हणतो तेव्हा ती नेमकं काय, तर जेव्हा जन्माच्या वेळेस व्यक्तीच्या कुंडलीमध्ये चंद्र कोणत्या राशीत आहे त्या राशीला मिथुन राशी, जसं मिथुन राशीमध्ये जर चंद्र असेल तर त्या राशीला मिथुन राशी असे म्हणतात. तर त्या मिथुन राशीमध्ये जर तुमचं चंद्र असेल म्हणजे तुमची राशी जर मिथुन आहे तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ उपयुक्त आहे. होलिका मातेच्या आशीर्वादाने हा महिना, मार्च हा महिना तुम्हाला सुखाचा जावो. आजच्या आरोग्य टिप्स: गार दूध पिण्याचे फायदे, शरीराला कॅल्शियम, प्रथिने आणि जीवनसत्वे मिळतात, गाढ झोप लागण्यास मदत होते, पोट भरलेले राहते, स्नायूंच्या वाढीस मदत होते, हाडांच्या आरोग्यासाठी फायदेशीर. मासिक राशी भविष्य म्हणजे काय, तर मासिक राशी भविष्य आम्हाला पूर्ण महिन्यात येणाऱ्या समस्या, स्वास्थ्य संबंधित समस्या, लाभ, हानी, यात्रा, संपत्ती, परिवार इत्यादीने जोडलेल्या विषयांबद्दल माहिती देते. एखाद्या व्यक्तीला पुढच्या तीस दिवसांची माहिती आधीपासून झाली तर तो येणाऱ्या सर्व वाईट परिस्थितींचा आधीपासून मानसिक दृष्ट्या स्वतःला तयार करेल. सोबतच पूर्ण परिश्रमासोबत सोबत जीवनात पुढे जाण्याची आणि आपल्या कार्याला गती देण्याचा प्रयत्न करेल. मिथुन राशी ही ग्रीक पुराणाप्रमाणे रास म्हणजे कॅस्टर आणि पोलक्स या दोघांची जुळी जोडगोळी आहे, म्हणून हिचे नाव जेमिनी. हिंदू पुराणानुसार हे जोडतारे म्हणजे सूर्य आणि सूर्यपत्नी असलेली आणि मेघांची देवता शरण्य यांची अश्विन नावाची दोन जुळी मुले आहेत. या राशीत उत्तम ग्रहणशक्ती आढळते. अभ्यासवृत्ती, तरल बुद्धी, हास्य, विनोदी, खेळकर असा स्वभाव या राशीतील लोकांमध्ये दिसून येतो. बोलण्यात चातुर्य आणि उत्कृष्ट स्मरणशक्ती मिथुन राशीच्या लोकांना अवगत असते. आणि खाली दिल्याप्रमाणे त्यांची या राशीत येणारी चरणाक्षरे आहेत. या राशीच्या याप्रमाणे नावा नाव राहू शकतं त्यांचं. मिथुन राशीच्या लोकांसाठी उपाय: विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचा पाठ करावा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. तुम्ही जर माझा वास आठवड्याचा राशी भविष्य हा व्हिडिओ मागच्या आठवड्यात बघितला असेल तर त्यामध्ये मी शिवरात्रीला कोणी काय उपाय करावा त्या त्याबाबत माहिती दिली होती. तर मिथुन राशीसाठी मी शिवरात्रीच्या दिवशी एकवीस बिल्वा मानांवर ओम नमः शिवाय लिहा आणि त्या शिवलिंगाला अर्पण करा हा उपाय दिला होता. हा उपाय तुम्ही सोमवारी करू शकता. तुम्हाला जेव्हा शक्य होईल तो हा उपाय जर तुम्ही महाशिवरात्रीला नसेल करा करू शकला तर तुम्ही कोणत्याही सोमवारी हा उपाय करू करा, तुम्हाला अवश्य फायदा होईल. चला तर आता आपण मिथुन राशीचे मार्च महिन्याचे भविष्य काय दर्शवते ते बघूया. महिन्याचा पहिला भाग महत्त्वाच्या कामासाठी योग्य आहे. नोकरी निमित्त प्रवास करावा लागेल. तुमच्या कार्यक्षमतेचे आणि बौद्धिक बुद्धिमत्तेचे कौतुक केले जाईल. एकाच वेळी अनेक काळे हात काळ कामे हाताळावी लागतील.
ग्रहांचे संक्रमण तुम्हाला काम आणि व्यवसायात खूप साथ देईल. विरुद्ध लिंगाचे लोक तुमच्याकडे खूप आकर्षित होतील. तुम्हाला दान धर्मास रस असेल. मुलांच्या शिक्षणात चांगली प्र-, प्रगती होऊ शकते. तुमच्यावर कामाचा ताण खूप असेल, पण तरीही तुम्ही त्याचा चांगला वापर करू शकाल. या महिन्यात कायदेशीर बाबींमध्ये विजय मिळण्याची शक्यता आहे. महिन्याच्या उत्तरार्धात तुम्हाला थोडे सावधगिरी बाळगावी लागेल. संधिवात आणि गॅसच्या समस्या वाढण्याची शक्यता आहे. या महिन्यात तुम्ही पैसे उधार देणे शक्यतो टाळावे. आरोप प्रत्यारोपांमुळे मैत्रीपूर्ण संबंधांवर परिणाम होऊ शकतो. तुमच्या जोडीदाराचे आरोग्य थोडे कमकुवत राहण्याची शक्यता आहे. रिअल इस्टेटशी संबंधित प्रकल्पांमध्ये तांत्रिक समस्या येऊ शकतात, तथापि तुम्ही लवकरच ही समस्या सोडवा. झोपेच्या कमतरतेमुळे तुम्हाला शरीरात थकवा जाणवेल. भरपूर झोप घ्या. तुमच्या जीवनशैलीत आणि खाण्याच्या सवयींमध्ये शुद्धतेची काळजी घ्या. तर असे हे मिथुन राशीचे मार्च महिन्याचे भविष्य दर्शवलेले आहे. अवधूत रिसर्च चॅनल यूट्यूबवर मिथुन राशीच्या लोकांनी पाहिल्याबद्दल मी तुम्हा सर्वांचा आभारी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल ही चॅनल सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद. Thank you, thank you, thank you.